राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा लोकनेते माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तसंच माळशिरस मतदारसंघातून माननीय श्री उत्तमराव जानकर साहेब भरघोस मतांनी निवडून आल्यानं त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संजय कोकरे, माजी सरपंच, मोरवे कोळे चाफेसर, व्हाईस चेअरमन, आपटी विकास सोसायटी. मंगळवार रोजी रायगड जिल्हा परिषद अलिबाग सेस फंड अंतर्गत यावर्षीच्या क्रीडा व व्यक्तिमत्व विकास बीटस्तरीय स्पर्धांचं आयोजन रायगड जिल्हा परिषद शाळा कळंब इथं करण्यात आलं. कळंब बीट अंतर्गत वारे, खांडस, नांदगाव, कळंब व दहिवाली माले या 5 केंद्रातील केंद्रस्तरावरील विजेते संघ स्पर्धेसाठी आलेले असल्यानं क्रीडा सामने व सांस्कृतिक स्पर्धांमध्ये चांगली चुरस पाहायला मिळाली. यावर्षी मुलांसाठी लगोरी व बेचकीने नेम धरणे आणि मुलींसाठी लंगडी व दोरी उड्या असे क्रीडा प्रकार जिल्हा परिषदेकडून ठरवण्यात आले होते. मागील काही वर्षात दुर्लक्षित राहिलेल्या या पारंपरिक क्रीडा प्रकारांना पुन्हा नव्याने चालना मिळाली आहे. सांस्कृतिक स्पर्धांअंतर्गत समूहगीत गायन, समूह नृत्य आणि पथनाट्य या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. दिवसभर शाळेत उत्साह व जल्लोषमय वातावरण होतं. कर्जत तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी श्री संतोष दौंड यांनी विद्यार्थ्यांना चांगल्या कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या. तसंच केंद्रप्रमुख सौ माधुरी पाटील, श्री PS Mhatre व श्री मंगेश करपे यांच्या निरीक्षण व देखरेखीखाली या स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाल्या. आपला कोकणसाठी गणेश पवार, कर्जत.
कर, अभिमान कर, बलिदान कर, ध्वज उंच उंच चढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. बलवंत उभा हिमवंत, करी ऐवाणांचा अंत. हा धवलगिरी हा नंदा, हा त्रिशूळ कांचन गंगा. जरी झुंड पुंड शत्रूंची आली खिंड खिंड लढवू. जरी झुंड पुंड शत्रूंची आली खिंड खिंड लढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. अभिमान कर, बलिदान कर, अभिमान कर, बलिदान कर, ध्वज उंच उंच चढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू.